और किसी मिनिस्टर के बारे में नहीं देखा. और इतना ही नहीं बल्कि अजित पवार और आगे कह रहे हैं कि किसानों
नव्या सरकारचं करायचं काय? आणि या फडणवीसच्या नावानं बॉम्ब मारा.
फडणवीस सरकार, मोदी सरकार,
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो. केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों ने भी किसानों की दिशा भूल की है और दोनों ने भी किसानों
शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा. रविकांत तुपकर साहब तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती.
लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांविषयी मोठ्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, परंतु प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्यांना काही भेटलेलं नाही आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना हमी भाव देऊ असं सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्याला काही भेटलेलं नाही. आज लातूरमध्ये शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी आक्रमक झालेले आहेत. काय शेतकऱ्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय आपल्या भावना आहेत, आपण अं, आज आंदोलन करतात लातूरमध्ये, काय सांगा?
आज क्रांतिकारी शेतकरी संघटना रविकांत भाऊ तुपकर यांच्या नेतृत्वाखाली व राजीव कसबे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली लातूरमध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही सोयाबीनला जे सहा हजार रुपये मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारने जाहीर केलेलं होतं, त्यांनी आमची घोर निराशा केली, फसवणूक केली, म्हणून त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा का का दाखल करू नये? सगळ्यात मंत्र्यावरती कळस म्हणजे कृषी मंत्र्यांनी तर कोकाटे साहेबांनी क्लिअर सांगितले की शेतकरी कर्जमाफ झाल्यानंतर काय पोरीचे लग्न करतात, साखरपुडा करतात. अहो साहेब, तुमच्यासारखे आम्ही पैसे खात नाही. तुमचे एक कोटी एक शंभर कोटी रुपये तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पहिला दोन वर्ष तुम्ही जेल झालेले आहे, तुम्हाला आदेश झालेला आहे. तसा शेतकरी गरीब शेतकरी असतोय आणि त्या गरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करायसाठी सोडून तुम्ही शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळता, हे आता इथून पुढे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांच्या ऑफिसला निवेदन द्यायला जात आहोत.
आणखी काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याशी.
एका मंत्र्याच्या लग्नामध्ये एका मंत्र्याच्या लग्नामध्ये सगळ्या गावाचे लग्न होते.
मला सांगा, तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे अं, लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी पूर्णपणे करू, परंतु प्रत्यक्ष मात्र आता कसली कर्जमाफी होत नाही असं मुख्यमंत्री मुख्यमंत्री सांगतात.
मुळात कर्ज शेतकऱ्यांच्या डोक्यावर वाढणं म्हणजे सरकारचं पाप आहे.
म्हणजे खर्चापेक्षा कमी पैसे दिल्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलंच नाही, कर्ज वाढत गेलं. आणि ही सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र सरकारचे, केंद्र सरकारचे, आणि त्यांनी ते आपली नैतिक जबाबदारी म्हणून कर्ज माफ केलं पाहिजे. आणि एवढंच काय की निवडणुकामध्ये यांनी बोलतात की शेतकऱ्याला आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला तुमच्या मालाला भाव देऊ. अरे आम्ही काय बी पिकवलं, कांदा लावला तरी माती केली तुम्ही, बटाटा लावला, टोमॅटो लावला, माती केली. शेतकऱ्यांनी काही पिकवलं तरी त्याला गोंडा कर्जाचा आला, कारण शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन रुपये शिल्लक राहिलेच नाहीत. आणि काही बेताल वक्तव्य करणारे मंत्र्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आणि आज सर्वात महत्वाचं म्हणजे आमचं टार्गेट जर असेल महाराष्ट्रामधून क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं तर ते आहे की देवेंद्र फडणवीस व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे, यांच्यावर चारशे वीस म्हणजे फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. याची सुरुवात आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटना लातूर मधून केलेली आहे.
आणखी काही शेतकरी आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपल्या पिकाला?
सध्या सोयाबीनला एक क्विंटल सोयाबीन तयार करायला सात हजार पाचशे रुपये खर्च येतो आणि प्रत्यक्ष भाव मिळतो साडेतीन हजार तीन हजार. म्हणून शेतकऱ्याचा प्रत्येक क्विंटल माग चार हजाराचा खिसा कापला जातो, म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी म्हणले होते की एकाहत्तर हजार कोटी रुपये अं, अजितदादाचा घोटाळा आहे आणि अजितदादाच म्हणतात की कर्ज भरा. मग आमचा अशी मोदी साहेबांना विनंती आहे की हजारो कोटीचा घोटाळा करणाऱ्याला तुम्ही सवलत देता आणि शेतकऱ्याला, प्रमाणिक देशाला जगविणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही वाऱ्यावर सोडता, ही चालणार नाही. म्हणून आम्ही शेतकरी म्हणतो चारशे वीस चा गुन्हा तुमच्यावर आणि मुख्यमंत्र्यावर झाला पाहिजे, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
आणखीन काही शेतकरी आपण जाणून घेऊयात. काय आपलं काय?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर एक अत्यंत दडपशाहीचं हे सरकार आहे. तर या दडपशाही झुगारण्यासाठी रविकांत तुपकरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करतोय. खरं तर आम्ही अजमल कसाबच्या टोळीत नाही, अरुण गवळीच्या टोळीत नाही, आम्ही सामान्य शेतकऱ्याचं घराणं या ठिकाणी मानतोय. मात्र मोदी सरकार आणि फडणवीस सरकार इथं शेतकऱ्याच्या चळवळी उद्ध्वस्त करण्याचं कटकारस्थान करतंय. बोलतंय एक आणि करतंय एक, बार बार बोलो झूट बोलो अशा पद्धतीची नीती या मोदी आणि फडणवीस सरकारची असल्या कारणानं आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावरती यांनी दिशाभूल केली म्हणून मोदी आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ अर्थात सरकार आणि फडणवीस आणि त्यांचं सरकार यांच्यावर चारशे वीस कलमाखाली गुन्हा दाखल करावी अशा आग्रहाची मागणी या या ठिकाणी आम्ही करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला सळो की पळो करून टाकण्या टाकण्याशिवाय गत्यंतर नाही म्हणून शेतकरी चळवळीला या ठिकाणातून आव्हान करतोय. महाराष्ट्रभर आम्ही या मंत्र्याला फिरू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी दाखल करतोय.
तर हे होते संतप्त शेतकरी, यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने इथून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.